श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी जेधे, माझ्या अश्विनी's लाईफ व्लॉग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलेच असेल की आजचा व्हिडिओ काय असणार आहे ते. आजचा व्हिडिओ आहे कोल्हापूरचे देवदर्शन. आम्ही गेलो होतो कोल्हापूरला. म्हटलं कोल्हापूरला गेलोच आहे तर महालक्ष्मी ज्योतिबाचे दर्शन घ्यावे आणि पॅलेसही बघून घ्यावा. सर्वप्रथम आम्ही पोचलो श्री महालक्ष्मी अंबाबाई. तिचं दर्शन घेऊन झाल्यानंतर ना आम्ही गेलो ज्योतिबाला. ज्योतिबाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही गेलो शाहू महाराजांचा पॅलेस बघायला. शाहू महाराजांचा पॅलेस बाहेरून तर सुंदर आहेच आहे, पण आतमध्ये देखील खूप सुंदर आहे. जुन्या त्यांच्या काळातील शस्त्रे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत, पक्षी आहेत. त्यांनी स्वतः शिकार केलेले पक्षी प्राणी एक विशिष्ट प्रकारे त्यांनी जतन करून ठेवलेले आहेत. तुम्ही कोल्हापूरला गेले तर नक्की शाहू महाराज पॅलेसला भेट द्या. आतलं जाऊन म्युझियम बघा, खूप छान आहे, खूप आवडेल तुम्हाला. ऐतिहासिक गोष्टी आहेत, काहीतरी वेगळं बघायला मिळेल जुन्या काळातील. आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.